नमस्कार, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं स्वागत. लोकसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर आज पाहूयात एक वेगळा रिपोर्ट. सध्या देशभरात लोकसभा निवडणुकीची चांगलीच धामधूम पाहायला मिळते. गाव खेड्यांपासून शहरांपर्यंत पक्ष, नेते, कार्यकर्ते सर्वच जण प्रचाराच्या कामाला लागलेत. नुकताच केंद्रीय निवडणूक आयोगानं निवडणुकांचा कार्यक्रमही जाहीर केलाय. यावेळी देशात 7 टप्प्यात तर महाराष्ट्रात 4 टप्प्यात लोकसभा निवडणूक पार पडेल. लोकसभेसाठी 11 एप्रिल ते 19 मे या दरम्यान मतदान होणार आहे, तर 23 मे रोजी निकाल लागतील. यंदा देशात तब्बल 90 कोटी मतदार आपल्या मतदानाचा हक्क बजावतील. ज्या दिवशी लोकसभेच्या तारखा जाहीर झाल्या म्हणजेच 10 मार्च पासून आचारसंहिता देशभर लागू झाली आहे. महाराष्ट्रात 11, 18, 23 आणि 29 एप्रिल या तारखांना म्हणजे 4 टप्प्यात मतदान होणार आहे. पहिल्या टप्प्यात म्हणजेच 11 एप्रिलला विदर्भात मतदान होईल. 18 एप्रिलला विदर्भातील 3 आणि मराठवाड्यातील 7 मतदारसंघात मतदान होईल. तिसऱ्या टप्प्यात 23 एप्रिलला पश्चिम महाराष्ट्र, खानदेश, मराठवाडा, कोकण या मतदारसंघात मतदान पार पडेल. तर चौथ्या टप्प्यात म्हणजेच 29 एप्रिल रोजी मुंबई, खानदेश, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणातील मतदारसंघांसाठी मतदान होईल. आपल्या SHRUR LOKSABHA मतदारसंघासाठी चौथ्या टप्प्यात म्हणजेच 29 एप्रिल रोजी मतदान होणार आहे. यंदा SHRUR LOKSABHA मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीकडून डॉक्टर अमोल कोल्हे आणि शिवसेनेकडून शिवाजीराव आढळराव पाटील यांच्यामध्ये मुख्य लढत रंगणार आहे. शिरूर मतदारसंघातल्या उमेदवारांना 2 ते 9 एप्रिल या दरम्यान आपला उमेदवारी अर्ज सादर करायचा आहे. त्यानंतर 10 एप्रिल रोजी उमेदवारांची छाननी प्रक्रिया पार पडेल. छाननीत अर्ज वैध ठरल्यावर उमेदवारांना 12 एप्रिल रोजी दुपारी 3 वाजेपर्यंत आपले अर्ज मागे घेण्याची मुदत आहे. तर उमेदवारांना 27 एप्रिलच्या सायंकाळी 6 वाजेपर्यंत प्रचार करता येणार आहे. SHRUR LOKSABHA मतदारसंघात मतदान हे चौथ्या टप्प्यात होणार असल्यामुळे उमेदवारांना जवळपास 1 महिन्याचा कालावधी मिळणार आहे. तर असा असेल SHRUR LOKSABHA मतदारसंघात निवडणुकांचा कार्यक्रम. यंदा सर्वच मतदान केंद्रात व्हीव्हीपॅट मशीनचा वापर केला जाणार आहे. त्यामुळे आपण कोणाला मत दिले याची खातरजमा मतदारांना करून घेता येईल. त्यामुळे यावेळी न चुकता मतदान नक्की करा.
Sanvad live TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.